पत्रकार हा समाजाचा आरसा आहे. शासन, प्रशासन आणि समाज यातील महत्त्वाचा दुवा हा पत्रकार असतो. त्यामुळे समाजात या घटकाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. या अर्थाने पत्रकार हे सत्कारास पात्र आहे, असे मत चांदूर बाजारचे प्रभारी ठाणेदार निखिल निर्मळ यांनी काढले. यावेळी अध्यक्षस्थानी अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे केंद्रीय महासचिव सुरेश सवळे हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे केंद्रीय अध्यक्ष मनोहर सुने, PSI Pramod Raut हे होते. यावेळी उपस्थित पत्रकारांनी आपले मनोगत व्यक्त करून ग्रामीण पत्रकारांच्या व्यथा व समस्या विशद करून शासनाने याचा विचार करून सहकार्य करण्याचे आवाहन केले. अध्यक्षपदावरून सुरेश सवळे यांनी ग्रामीण भागातील बिनपगारी पत्रकारांनी प्रथम आपले कुटुंब व उपजीविकेला प्राधान्य देऊन उर्वरित वेळात पत्रकारितेला प्राधान्य देण्याचे आवाहन केले. तसेच पत्रकारांच्या अडीअडचणीत स्थानिक पत्रकारांनी आपले आपसी मतभेद विसरून एकत्र लढा देण्याचे आवाहन केले. यावेळी चांदूरबाजार तालुक्यातील समस्त पत्रकारांचा सन्मानचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यात वरिष्ठ पत्रकार सुरेश सवळे यांच्यासह मनोहर सुने, घनश्याम पालिवाल, युवा पत्रकार सागर सवळे, सुयोग गोरले, किशोर मेटे, बाबाराव खडसे, विलास खाजोने, वैभव उमक, मदन भाटे, शरद केदार, सुमित हरकुट, अंकुश खाजोने, मनोज बारसकर, केशव राऊत, शशिकांत निचत, रवींद्र औतकर, माजिद इक्बाल, करण खंडारे, इम्रान पठाण, निलेश भोकरे, गौतम खंडारे, राहुल कविटकर, मयूर खापरे, सागर मोहोड, सूरज ठाकूर, खलील बेग आदी पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे संचालन चांदूरबाजार पोलीस स्टेशनचे ASI Vinod Ingale यांनी केले. AS news महाराष्ट्रकरिता चांदूरबाजार येथून प्रतिनिधी सागर सवळे.